Mangalmurti Morya. आपण जी यावेळेला यावर्षी जी नवीन चांदीची मूर्ती केलेली आहे, उत्सवातले श्रींची जी मूर्ती आहे ती पूर्ण मातीची आहे, मृत्तिकेची मूर्ती आहे. त्याला काही स्पर्शदर्शन आपल्याला घेता येत नाही. असंख्य भाविक भक्त स्पर्शदर्शनासाठी वर्षभर आसुसलेले असतात. तर ही मूर्ती आपण चांदीच्या पालखीत ठेवणार आहोत आणि स्पर्शदर्शन घेता येणार आहे. आपण जर ती मूर्तीचं वैशिष्ट्य बघितलं असेल तर तिच्या हातात पाश आहेत आणि अंकुश पण आहेत. या मोहपाशाला अंकुश लावण्यासाठी गणपतीच्या हातात ही दोन आयुधं आहेत. आणि आपल्या उत्सव मूर्तीचं मुख्य वैशिष्ट्य जे आहे ते असं आहे की ती जी आहे ती वीरासनातली मूर्ती आहे. आता बघा, वीरासन म्हणजे आपल्याला जे योगासनामधलं वीरासन माहिती आहे ते पाय दुमडून बसायचं आहे. याची धाटणी वेगळी आहे, त्यामुळे ती अशी रिलॅक्स पण आहे, शांत आहे आणि थोडी कललेली मूर्ती आहे. आणि गणपती ज्यावेळेला भक्त त्याची प्रार्थना करत असतात त्यावेळेला गणपती बाप्पा अतिशय शांत चित्ताने ऐकत असतात आणि भाविक भक्तांचा मनोरथ पूर्ण करत असतात. अशा सर्वांग सुंदर शास्त्रशुद्ध श्री गणेशाचं दर्शन घ्यायला आपण नक्की उत्सव मंडपात 10 दिवसात जरूर या. मंगलमूर्ती मोरया.